नववर्षाच्या सुरुवातीला सण मकर संक्रांती. तिळगुळ वाटा साऱ्यांस, मनात नका ठेवू कसलीच भ्रांत. गुळाचा गोडवा नित्य ठेवा तुमच्या ओठी. तिळासारखा स्नेह ठेवूनही नित्य जोडा माणसे मोठी. तीळ आणि गूळ मिळून गट्टी कशी जमते, तशीच नात्यांची वीणही घट्ट ठेवा अशी सांगते. संक्रांतीचा हा उत्सव आहे ना, हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हटले जाते. तुम्हाला माहीत आहे का, मराठी संस्कृतीनुसार पौष महिन्यात म्हणजे संक्रांतीनंतरच्या दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो, हे आपण सर्वांनाच माहिती आहे. कशासाठी? सौभाग्य वाढवण्यासाठीच्या उपक्रमात सुवासिनी वाण वाटतात किंवा वाण लुटत असतात आणि याचे सामाजिक महत्त्वसुद्धा आहे. सध्या आपण वेगवेगळ्या प्रकारचे वाण आणत असतो, पण पूर्वीच्या काळी असे वाण असायचे, म्हणजे जे खण आपण वापरतो ना त्याचेच वाण दिले जायचे. निसर्गाचा हा सण आहे, त्यामुळे जे जे निसर्गात पिकायचे ते त्या गोष्टी वाटल्या जायच्या. हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तर मी Supriya, Supriya Shitole नावाने आपलं चॅनल आहे. तर माझ्या चॅनलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याचशा समस्यांना तोंड द्यावं लागतं, पण आयुष्य हे तर जगावंच लागत असतं. तर चला मग कालचा दिवस आमचा कसा गेला हे पण मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. ते व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणून पण म्हणतीये, कुठे गेली? तर सणाला नाट लावायचा नसतो, त्याच्यामुळे घरात पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला आहे. तर स्वयंपाकमध्ये सर्व झालेलं आहे, गरम गरम भजी झालेले आहेत, पुरण दळून घेते, आमटी पण झालेली आहे. तर आमटीचा एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे, मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. जर कोणी नवीन असेल तर तो व्हिडिओ पण नक्की पहा, एक दोन दिवसात तो व्हिडिओ पण नक्की येऊन जाईल. तर देवपूजा वगैरे सर्व आवरलेलं आहे. तर नैवेद्य वगैरे दाखवून घेते अगोदर मी देवाला आणि त्याच्यानंतरच घरातील व्यक्तींना, सदस्यांनी जेवण करायचं असतं. प्रथम आपण जे घरामध्ये काही का बनवणं, भाजी भाकरी का असताना त्याचा नैवेद्य प्रथम देवाला दाखवला पाहिजे. तर आज संक्रांत आहे, तर पुरणपोळीचा नैवेद्य मी देवाला, स्वामींना दाखवून घेते. तर आम्ही घरीच ओसणार आहे आणि आपण कुठे जरी मंदिरामध्ये ओसायला गेलो तरी घरातील देवांना तर ओसावंच लागत असतं, पण यावर्षी आम्ही घरीच ओसणार आहोत. तर मी सेपरेट अशी मांडणी थोडीशी थोडक्यात केलेली आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे, विष्णू लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे, त्याचबरोबर छान अशी देवपूजा पण करून घेतलेली आहे. मेकअप चालू आहे, मेकअप. येशू दाखव बाहेर कालवा करते. कुठे?
<laughs> परीचं चाललंय मेकअप हातानेच. पावडर बघ किती लावते. दाखव दाखव, खाली घे खाली घे आरसा. तर अशा प्रकारे आहे ना एकदम साध्या पद्धतीने यावर्षीची संक्रांत आहे. कारण कुठल्याच गोष्टीत इंटरेस्ट नाही आहे, काहीच करू वाटत नाही आहे. कारण अण्णाभाऊजी पण आजारी आहेत, घरी तात्या बाबा पण आजारी आहेत, म्हणजे आजी सासरे. त्यामुळे आहे ना कुठल्याच गोष्टीत असा मूड नाही आहे. पण सण आहे, वर्षाचा सण आहे आणि खूप खास आहे. आपण वर्षभर या सणाची वाट पण पाहत असतो, त्याच्यामुळे साध्या सोप्या पद्धतीने एकदम छान असं आम्ही तयार झालेलो आहोत. तर मोहिनीने पण रेड कलरची आणि या वर्षी आहे ना ब्लॅक कलर घालायचा नाहीये, त्याच्यामुळे आम्ही रेड कलर आणि मी दिवाळीची साडी घातलेली आहे. तर माझा पूर्ण लुक पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर ही साडी दिवाळीचीच आहे. तर अशा प्रकारे मी तयार झालेली आहे आणि हेअरस्टाईल वगैरे काहीच केली नाही, फक्त गजरे लावलेले आहेत. अशा प्रकारे एकदम सिंपल पद्धतीने तयार झालेलो आहोत. तर पाहू शकताय. तर मोहिनीचा पण लुक दाखवते मी. तर मोहिनीने रेड कलरची साडी घातलेली आहे, मस्त दिसते मोहिनी पण. हां, राऊंड मार आता, तिची हेअरस्टाईल दाखवते. तिने फक्त गजरे सोडलेत. आता परी आणि मुनू, डंटडांग, दोन प्रिन्सेस. राऊंड मारा. फिरा की. हां, तर स्वयंपाक वगैरे आवरलेला आहे. आता या वर्षी आहे ना बाहेर देवाला वगैरे कुठे जाणार नाही, फक्त आमच्या शेजारी आहे ना एक देवी आहे, तिला ओवसणार आहे. त्याचबरोबर तुळशीला पण ओवसणार आहे आणि घरामध्ये देवांना पण ओवसणार आहे. तर चला मग आता ते ताट पण तयार करते. आणि आपण आहे ना संक्रांतीच्या आदल्या दिवशी, म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असेल, पण आमच्या इकडे आहे ना संक्रांतीच्या आदल्या दिवशीच खण वगैरे पूजतात. तर कालच खण वगैरे पूजलेले होते, ते पण तुम्ही पाहिलेलेच असणार आहे. तर चला मग आता आमच्याकडे कसे ओवसतात, विडे कसे घेतात, त्यासाठी आहे ना पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर हे तिळगुळ बनवले काल मी, वड्या बनवल्या तिळगुळ तिळाच्या. आणि घरीच विठ्ठल रुक्मिणी मातेला असं सजवलं आहे आणि इथंच ओवसणार आहेत आम्ही. तर ओवसा पहा मी किती बनवलेला आहे. तर चला मग आम्ही कसं ओवसा म्हणजे भरतो हे पण दाखवते मी तुम्हाला. ताटामध्ये आम्ही काय काय घेतो ते. तर अशा प्रकारे ताट तयार झालेलं आहे.
अगोदर देवांना ओसून घेते मी. आता मोहिनी ओसती. तर आमच्या शेजारी ज्या मावशी राहतात ना, तर त्यांच्या इथं ही देवी आहे. तर त्यांच्या घरी ताट पण आहे, काळूबाईचं टाक पण आहे, तुळजापूरची आई पण आहे. तर म्हटलं सर्व देवी देवता मावशींच्या घरी आहेत, तर म्हटलं चला मग इथेच जाऊन आपण ओवसूयात. तर मावशींच्या घरी मी मोहिनी आलेलो आहोत ओवसायला. आणि आम्ही दरवर्षी बाहेर जरी ओवसण्यासाठी गेलो, त्यांच्या देवाऱ्यावरती म्हणजे देवघरामध्ये आम्ही ओवसण्यासाठी तर आवर्जून जातच असतो. तर म्हटलं चला मग आमच्या घरात पण मी ओवसलं आणि मावशींच्या घरी जाऊन देवी आहे, तर म्हटलं तिथं पण आपण ओवसून येऊयात. आणि अण्णाभाऊजींचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यांना घरात एकटे ठेवून बाहेर जाणं, लांब जाणं पण योग्य नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही बाहेर कुठंच लांब गेलेलो नाही, घरीच ओवसण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. तर आम्ही आहे ना या प्रकारे ओवसत असतो. तर ओवसताना आम्ही काय बोलतो, सीतेचा ओसा, रामाचा ओसा, जन्मजन्म ओसा. तर आमच्याकडे असं बोललं जातं. तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने ओवसलं जातं नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही काय बोलता ओवसताना?
माझा डायलॉग.
आपण जर हे सण साजरे केले तर आपल्या मुलींना, आपल्या पुढच्या पिढीला समजणार आहेत. त्याच्यामुळे आपण ह्या सर्व रूढी परंपरा पाळल्या पाहिजेत. आपले सण, आपले उत्सव आपण जोपासले पाहिजेत. तर मृणाल पहा कशी पाहते, आम्ही जे काही करतोय तिचं पूर्ण लक्ष आहे आमच्याकडे. आणि आपण या गोष्टी सर्व करत गेलो तरच त्यांना हे सर्व समजणार आहे ना. आपण जे काहीच नाही पाळलं, म्हणजे जे सण आहेत ते आपण सेलिब्रेशन नाही केले आहे, ह्या पद्धतीनेच करण्याचा प्रयत्न केला किंवा करायचं म्हणून जर केलं तर त्यांना या गोष्टी कळणार नाहीत. त्यामुळे आहे ना प्रत्येक सण आहे त्या पद्धतीने आपण व्यवस्थित प्रकारे साजरा केलं पाहिजे. त्याच्याविषयीची माहिती पण आपल्या मुलांना दिली पाहिजे.
पोसून वगैरे झालेलं आहे आमचं. सचिन अजून आलेले नाही आहेत. तर आज आहे ना सोमवार आहे, मंडेला पण जायचं आहे, अण्णा भोजन हॉस्पिटलला घेऊन पण जायचं आहे. तर खूप गडबड आहे आणि व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे तर काही घरातील सदस्य आहेत जे भेटायला येऊ वगैरे शकत नाही, त्याच्यामुळे अण्णा भोजनची थोडीशी झलक मी तुम्हाला दाखवते, त्यांची तब्येत पण दाखवते आता. कारण सणसूद म्हटलं की दर्शन घेतलं पाहिजे पतीचं, तर मोहिनी अण्णा भोजनचं दर्शन घेईल, पाया पडेल, तर ते मी थोडंसं शूट करते. तर तब्येत ठीक आहे, थोडासा त्रास होणारच का, तो ऑपरेशन खूप मोठं आहे त्याच्यामुळे त्रास त्यांना चालूच आहे. आणि आजोबांची तब्येत पण थोडीशी ठीक आहे, दुखत वगैरे आहे, त्रास होतो कारण मरणाच्या दारातून ते माघारी आलेले आहेत, त्याच्यामुळं ते पण वीक आहेत, त्यामुळे कुठल्याच गोष्टीत इंटरेस्ट नाही आहे. पण सण खूप मोठा असल्यामुळे सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे, त्याच्यामुळे चला मग थोडीशी शूट तुमच्याबरोबर शेअर करते मी.
नाही नाही, तुझ्या पैसे दाऱ्यावरती तुला सोडायला का काय?
तर 2:30 वाजत आलेले आहेत आणि संध्याकाळी आहे ना ऊन उतरलं की आम्ही विडे घेत असतो, सॉरी दोरे म्हटलं, विडे घेत असतात. तर दोघींचा 25-25चा विडा आहे, त्याचबरोबर हळदी कुंकवाचा पण विडा आहे. तर विडे कसे भरतो आम्ही पहा. तर सर्वांकडे पद्धत माझ्या मते सेमच असेल. तर सर्व तुकडे असे खारीक 5, खोबरे 5, लवंगा 5, असे 5 पानं घ्यायची, त्या पानांवरती हे सर्व ठेवायचं 5-5. सर्व म्हणजे असे ज्या विड्याच्या सामानाच्या गोष्टी असतात ना ते सर्व 5-5 ठेवावं लागतात. तर सगळ्यांबरोबर गावात गेले नाही आज, म्हणून सर्वजण आले गाठ घ्यायला. थांबा दाखवते लुक बघा सगळ्यांचा. थांबा फोकस वेगळा येते. हां इकडं तोंड करा इकडं. मनीषा ताई लय काळे दिसतंय, उन्हात या उन्हात या. हां असं जरा मस्त. तर अशा प्रकारे पहा विडे भरलेले आहेत. तर हा विडा घ्यायचा असतो. तर हे मोजून आता केलं ना म्हणजे ज्यावेळेस महिला येतील त्यावेळेस गडबड होत नाही जास्त.
बघती कुठलं तरी आपण मस्त येशूला आम्ही भीती दाखवून आणली.
तर आता विडे घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे ताई आले, आशू आली, अजून बाकीचे फ्रेंड्स येत आहेत. आल्याच्या नंतर मग कार्यक्रम सुरू होईल. मी एकच बघणार, ह्याच्यामध्ये दुसरा कोणतरी करायचा आमच्या दोघींचा. केस खराब झाले.
लाल आहे, चांगलं छान दिसतंय ते.
हे पण ताईचं पण तसंच सेम.
सीतेचा विडा आला नगरात, घ्या पदरात, घेते नार कुणाची? सचिन चौधरींची. संभाजी चौधरी.
हा ना, ते माहिती.
आधी तिला सापडायचं. नाही मला
गोड
बाई माझं माझं
हा हा
आपलं ते हे पान आणि चाळणी ते दे त्यांना. हा?
मा.
आता येते की दीदी सारखी.
ऐक ना.
सीतेचा विडा आला नगरात, घ्या पदरात, घेते नार कुणाची?
गीती नार विसरले मी.
तुम्ही दीदी म्हणा.
नाही, सचिन देशमुखांची दीदी कुणाची? दादासाहेबांची. त्या गीती राणी म्हटलं.
नाही खाल्लं तरी आवाज वाढला पाहिजे ना.
देऊ का?
ए, मोठा आवाज कर.
मम्मा तिथे ए मम्मा
तुझी मम्मा तुला
मी नाही घेणार तुला. आवाज निघू दे तुम्हाला, आवाज येतोय ना बाबा कसला. मी कसं भात आणते खाल्लं? मावशी घ्या तुम्ही.
हे असं खाली आलंय ना ते ताईंचे का?
निकिता, घालते का तू?
आणि ती उलट म्हणजे त्याचा वडा आणि द्या तिला खायला.
आणि शिरा कुणाचा? रामाचा शिरा दिसतो तसा करा वडा.
मग सांगा की.
सीतेचा विडा आला नगरात, घ्या पदरात, भीती नार कुणाची?
हा. हा, पडा पाया. पाया पडा, त्यांना तिळगुळ द्या खायला.
तुझं म्हणलं तुझं किती सांगेल असं बी म्हण.
हा, दीदी फोटो काढ बाळा. जय जय.
पान आणायचे का ताई?
सगळ्यांनी पाच जणी
नको म्हणते ते, नाही लागत ते पान.
नाही, मग ते आहे का?
जसं आहे तसंच घ्यायला लागतं ना.
हो आहे ना ताई. अगं पान
पाच पानं ना.
ते तर म्हणते जसं आहे तसंच घ्यावं लागतं.
एक तसं नाही करायचं, शांत बस. नाव घेऊन पटले पाठ झाले नाव, पटके नाव घ्या.
आई बाई, माझी एकच आहे. तिचा विडा
भाऊसाहेबांचे देते.
तुम्ही आधी बरं बरं म्हणा, एवढे एवढे.
भाऊसाहेबांची. हा. सांगा जयश्री.
तसंच भरायचं.
सगळ्या छोटे आहेत.
लावा कुंकू लाव.
सीतेचा विडा नगरात घ्या पदरात
घेते नार कोणाची?
देते
म्हणले बरं का मी.
भाऊसाहेब बंडवे चला.
बोलायचं नसतं का?
तिथं उभा वगैरे काढायचं होतं व्हिडिओ.
ऊन द्यायला त्यांना काय नाही, हा ते फक्त हे.
ए, वा, ठीक आहे, ताई, ये. या, ताई, वा पुढं ताई, वा.
वडा.
ताई तुम्ही या. अमृताने पण नाही केलं. सोना.
दादासाहेब. मग चारलं नाही कोणी.
या, ताई.
सगळे
जाऊ दे.
जाऊ दे.
नारळ कसं देवाला?
तर यावर्षी आहे ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम एकदम साध्या पद्धतीने केला. आजच्या दिवशी मी केव्हाच हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवत नाही शक्यतो करून, म्हणजे बाकीचे सर्व होत असतात गोष्टी, पण वाण वगैरे वाटायचा हा कार्यक्रम सेपरेट असतो माझा दरवर्षी. पण यावर्षी आजोबा पण आजारी आहेत, अण्णा भाऊजींचं पण ऑपरेशन झालेलं आहे, घरात पेशंट असल्यामुळे थोडंसं आपण साधे सिंपल पद्धतीनेच यावर्षीच हळदी कुंकू सेलिब्रेशन केलेलं आहे. नियोजन खूप मोठं होतं, पण ठीक आहे, गडबडीमध्ये व्यवस्थित वस्तूसुद्धा भेटल्या नाहीत, कारण आज खूप गडबड झाली, सण पण आहे, त्याचबरोबर आज वाणासाठी पण वस्तू आणायच्या म्हटलं पटकन कुठल्याच गोष्टी सापडत नाहीत आणि दुकानं पण खूप लांब असल्यामुळे साध्या सिंपलच वस्तू मी यावर्षी आणलेली आहे वाटण्यासाठी. तर ॲक्च्युली काय झालं ना, तर जेवण वगैरे सर्व जागेवरतीच असल्यामुळे, त्याचबरोबर लहान मुले घरात असली की अण्णाभोजींच्या जवळ वगैरे जाण्यातच येतं. त्यांना किती सांगितलं तरी लहान मुले काही ऐकत नसतात. तर खाऊन वगैरे त्यांच्याजवळ गेलं किंवा काही अंगाला चिटकलेलं असलं, ते पडलं तर तिथं मुंग्या लागतात. तर एक दिवशी काय झालं, निम्म्या रात्रीचे पहाटे 4 वाजताच मुंगी त्यांच्या ऑपरेशनच्या म्हणजे जे आता हे जी पट्टी लावलेली आहे ना, तर त्या पट्टीमध्ये मुंगी गेली, ती त्यांना चावायला लागली. तर रात्री पण त्या दिवशी पण आम्ही पट्टी खोलली व्यवस्थित, सर्व परत ते काढून वगैरे व्यवस्थित परत पॅक केलं. आणि आज पण काय झालं, आज पण तसंच झालं, त्यांना आज परत मुंगी चावत होती आतमध्ये, आणि तर आम्ही पट्टी वगैरे काढून परत ती मी बसवत आहे. तर घरामध्ये पेशंट वगैरे असलं ना भरपूर काळजी घ्यावी लागते आणि किती जरी लक्ष दिलं ना तरी व्हायचं ते होतच असतं. खूप काळजीपूर्वक आम्ही सर्व गोष्टी करत असतो, पण कुठंतरी हलगर्जीपणा आपण म्हणतो ना, तर ती होतच असतो. तर कितीही काळजी घेतली ना तरी पण त्यांना मुंगी चावत होती, पाहू शकताय. ऑपरेशन किंवा एखाद्या व्यक्तीला काही लागलेलं असलं तर खूप भीती वाटते, पण घरातीलच आपला एखादा सदस्य असला, तो अशा वेदनांमध्ये असला तर आपल्याला मन घट्ट करून पुढे त्या गोष्टींचा सामना हा करावाच लागत असतो. मला एखाद्याची जखम बघितली तरी खूप त्रास होतो, पण आत्ता ही कंडिशन आहे त्याच्यात पण मी सावरण्याचा प्रयत्न करते. तर प्रत्येक गोष्टीला आता आज हा टाईम संध्याकाळचा आहे, म्हणजे 7-8 वाजलेले आहेत. आत्ताच्या ह्या टायमिंगला आपण हॉस्पिटलला त्यांना घेऊन जाऊ शकत होतो, पण आजच्या टायमिंगच्या आदल्या म्हणजे आदल्या दिवशी पण काय झालं, पहाटेच्या 4 वाजता ही गोष्ट घडली अशाच प्रकारे. तर आम्ही त्या टायमिंगला घेऊन जाऊ शकत नव्हतो, तर न विलाज असतो त्यावेळेस मी पट्टी खोलली होती, त्यामुळे मला ते थोडंसं काही ना धाडस आलं, त्याच्यामुळे आज ही पट्टी मी खोलत आहे. जर ही गोष्ट त्या दिवशी संध्याकाळच्या टायमिंगलाच झाली असती तर मी डायरेक्टली हॉस्पिटलला घेऊन त्यांना गेलो असतो आम्ही. तर त्याच्यामुळे आहे ना घरातील सदस्यांना अशा गोष्टींना सामोरे जाण्यासाठी आहे ना धाडस पण पत्करावा लागतो. कितीही आपण कमकुवत असलो, कमजोर असलो तरी काही गोष्टींचा सामना पण आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये करावाच लागत असतो.